शान्ति पुष्टे तुष्टे चास्तो श्रीकेशव विद्या विनय वित्तम शांतो यं कृत्वा सर्ववेद यज्ञ क्रिया कर्मण शुभाशुभनापरवन्दे तममङ्कारमान्यं कृत्वा समाजं पौरुषवत सविज्ञातं भवद्वीर्ज्ञातं पुण्यं पुण्याः वाचयिष्ये वाच्यताम्।
सर्वांनी म्हणायचं पुण्यम पुण्याह वाचयिष्ये. सर्वांनी ऐकायचंय वाच करा देवासारखं.
अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे.
स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थम श्री परमेश्वर प्रीत्यर्थम. ज्याला आपलं गोत्र माहिती असेल त्यांनी आपल्या गोत्राचा उल्लेख करा. ज्याला आपलं गोत्र माहिती नसेल त्यांनी काश्यप गोत्र असं म्हणा. गोत्र म्हटल्यानंतर प्रत्येक यजमानाने आपलं स्वतःचं नाव घ्यायचं आहे आणि पुढे म्हणायचं आहे शर्मा. जरा मोठ्याने म्हणा, कारण मला ऐकू यायला पाहिजे. म्हणायचं शर्मा यजमानो अहम म्हणायचं आहे. म्हणायचं मम सर्वेषां सह कुटुंबानां सह परिवाराणां द्विपद चतुष्पद सहितानां क्षेम स्थैर्य धैर्य अभय आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थम इच्छित चिंतित सकल मनोकामना सिद्ध्यर्थम आध्यात्मिक आदिभौतिक आदिदैविक त्रिविध ताप निरसन पूर्वकम कुलदेवता स्थानदेवता इष्टदेवता मूलपुरुषदेवता कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम तथा च करिष्यमान व्यवसाय उद्योगानां उत्तम सुयश प्राप्त्यर्थम प्राप्तकार्याणां प्राप्तलक्ष्मी चिरकाल संरक्षणार्थम सर्वत्र यश विजय लाभ कीर्ति प्राप्ति पूर्वकम आदित्यादि नवग्रह देवता अनुकूलता सिद्ध्यर्थम शरीरमध्ये उत्पन्न उत्पस्य मानस्य त्रिविध दोष त्रिविध ताप निरसन पूर्वकम सर्वेषां दत्त भक्तजनानां क्षेम स्थैर्य दीर्घायुष्य निरामय आरोग्य प्राप्त्यर्थम भूत प्रेत पिशाच ब्रह्मराक्षस यक्ष डाकिनी शाकिनी सर्प श्वापदादि जनित जनिष्यमाण उपद्रव शांत्यर्थम अतिवृष्टी अनावृष्टी मूषक शलभ शुक स्वचक्र परचक्र रूप इति बाधा परिहारार्थम सकाले सुवृष्टी सस्य वृद्धि नदी तटाक जल पूरणार्थम सनातन धर्म अभ्युदय स्वधर्म आचरण विषय श्रद्धा प्रवृत्त्यर्थम सद्धर्म अनुष्ठान प्रवण बुद्धी उपलब्धये च सद्बुद्धी प्रदाता सर्वार्थ अंतर्यामी श्री दत्तात्रय देवता विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त्यर्थम अद्य देशकाल।
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरु भाऊ महाराजांच्या या आशीर्वादाने आज या वडाळ्याच्या या पवित्र भूमीमध्ये दत्तयागाचं हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि यासाठी आलेले सर्व यजमान.
बोला.
हॅलो.
बोला.
साईवारी मंडळ वडाळा येथील आज सगळे साईचे भक्त आहेत, त्यांच्यासाठी खास दत्तयाग म्हणून इथे पूजा आयोजित केलेली आहे आणि सगळे साईवारीतले भक्त मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने इथे जमून आम्ही सगळेजण आम्ही काय म्हणतात दत्ताच्या आशीर्वादासाठी सगळेजण इथे जमलेलो आहोत आणि सगळे उत्साही आहेत.
सन्माननीय श्री संदेश काका करपे यांच्या मार्गदर्शनाखाली थोड्याच वेळात श्री दत्त यागाला सुरुवात होणार आहे.
आम्हाला भरपूर चांगलं वाटते आम्ही या दत्तयागाला बसणार आहोत.
सद्गुरू भाऊ महाराज यांच्या आशीर्वादाने तसेच सद्गुरू श्री साईबाबांच्या आशीर्वादाने आजचा हा
मिळवण्यासाठी केला जातो.
साईवारी मंडळाने आज
गुरुकृपा प्राप्त करण्यासाठी दत्तयाग केल्याने गुरुदेव दत्त यांच्या कृपेने जीवनात सुख आणि समृद्धी येते असे मानले जाते.
खूप छान अशी
या यागामुळे जीवनातील वाईट शक्ती, नकारात्मकता आणि अडचणी दूर होतात अशी श्रद्धा. दत्तयाग केल्याने साधनेत चांगली प्रगती होते आणि आत्मिक प्रगती साधता येते. दत्तयाग केल्याने घरात समृद्धी, शांती आणि सकारात्मकता टिकून राहते. गुरुदोष असल्यास दत्तयाग केल्याने ते दूर होते. या पुण्यनगरीमध्ये आज संपन्न होत आहे. या सोहळ्याचे तुम्ही सर्व मानकरी.
खरोखरच हा सोहळा एक आनंद, उत्साह, चैतन्य आणि प्रत्येकाच्या मनामनामध्ये ऊर्जा. गुरुजींनी सूचना केलेली आहे तरी लवकरात लवकर पंचामृत घेऊन या. योगेश लोहोटे हे कुठे असते तरी कृपया लवकरात लवकर यायचे आहे. गुरुजी बोलत आहेत. योगेश लोहोटे.
93 93 कुठे आहे? टेबल आहे का?
हॅलो, यजमानांना विनंती, आपली पादत्राणे आपण बाहेर जे काढलेले आहेत तर आपण पादत्राणे ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. इतरत्र कुठेही जाणार नाही याची व्यवस्था केली जाईल. परंतु जर आपण बाहेरच काढले असेल तर आपली पादत्राणे गेली तर मंडळ जबाबदार नाही. विनंती आहे, आपली पादत्राणे स्टॉल तिथे ठेवलेला आहे त्या तिथे द्यायचे आहेत, आपलं टोकन घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्या ज्या बॅग्स वगैरे असतील त्या बॅग ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली आहे, मोबाईल ठेवण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. या सर्व या व्यवस्थेचा लाभ आपण सगळ्यांनी घ्यावा ही आपणा सगळ्यांना नम्र विनंती. सर्व यजमानांना विनंती आहे, कोणाच्या पादत्राणे जर बाहेर ठेवले गेले असतील तर कृपया पादत्राणे ठेवण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे, तिथे ठेवून घ्यायची आहे. पंचामृत आलेलं आहे का? पंचामृत घेऊन यायचं आहे स्वयंसेवक. पुन्हा एकदा यजमानांना नम्र विनंती, एखादी वस्तू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हात वरती करायचं आहे आणि सांगायचं आहे, तुमच्यापर्यंत ती वस्तू पोहोचली जाईल.
आमचा चॅनल आहे Superfast 24 news, news channel, news channel आहे.
अच्छा, yes yes, news channel. तुमचा एक बॅच योगेशजी लोहोटे
हां. Superfast 24 news.
न्यूजवाले आहेत, त्यांना पण एखादा बॅच जर दिला तर बरं होईल.
हां, SuperFast24 News.
Superfast 24 news channel याचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहेत. आपल्या या संपूर्ण दत्तयागाचं ते चित्रीकरण करणार आहेत, लाईव्ह दाखवणार आहेत.
लाईव्ह दाखवणार आहे यूट्यूबला.
यूट्यूब लाईव्ह आहे आणि त्याची लिंक मला वाटतं आपल्या ग्रुपवर पाठवण्यात आलेली आहे.
इथे नाही, युट्यूबला.
हॅलो.
मुख्य यजमान आलेले आहेत का?
आणि उपकरण घेऊन येणे, सर्व पूजेचे साहित्य आणि लागणारी भांडी व्यवस्था संस्था करणार आहे. यागाच्या दिवशी मांसाहार नशापाणी वर्ज्य करावे. यागाच्या दिवशी कामाची नियम टाळावे, कामादी नियम टाळावे. यजमानांनी पूजेला बसताना धृत वस्त्र नेसावे. सोवळे असल्यास नेसावयाची व्यवस्था केली जाईल.
हातावरून बरोबर तामणात पाणी पडेल अशा प्रकारे ते पाणी तामणामध्ये मी सोडत राहायचे. हसन कर्मणी.
शांतिरस्तो, पुष्टिरस्तो, तुष्टिरस्तो, वृद्धिरस्तो, अभीष्टमस्तो, आयुष्यमस्तो, आरोग्यमस्तो, शुभं कर्मास्तो, कर्म समृद्धिरस्तो, धर्म.